नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल खानदेश ॲग्रोमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 28 जानेवारी. तर आपण आलो आहो पारोड्याच्या बैल बाजारामध्ये. तर हा बाजार दर रविवारी भरत असतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा बाजार भरलेला आहे. दर रविवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. शेतकऱ्यांचा माल जास्त प्रमाणात असतो मित्रांनो इथं. तुमचे का भाऊ काय किंमत सांगताय?
या इंडिया 55,000.
95,000 का?
55 55.
55 का? 55,000 सांगताय मित्रांनो जोडीचे. दाताला कशी आहे दादा?
पुढे आले.
पुरे झाले आहे का? कामाला चालेल का पूर्ण?
मग
पूर्ण कामाला चालेल म्हणून पण मित्रांनो 55,000 सांगताय जोडीचे, बघू शकता तुम्ही. फायनल किंमत काय सांगता दादा मग? 50,000 का? तर मित्रांनो 50,000ला जोडी भेटणार तुम्हाला, ही बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
76 20 22 78 46.
कुठले आहे आपण?
खेळ आहे ते
अंमळनेरचे आहे का? तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही भावाला संपर्क करू शकता. जोडी कशी तुम्ही बघा, इकडे कवर करू आपण. आपण आपला आहे का? इथे काय किंमत सांगताय? 25,000 का? दाताला कसा आहे हा? तो दादा का? तर मित्रांनो या बैलाचे 25,000 सांगताय, ते बघू शकता. फायनल किंमत काय आहे त्याची? 22,000 का? मित्रांनो बैल तुम्हाला 22,000ला भेटणार आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही जोडी त्यांचा जे आपण भाऊ काय किंमत सांगताय जोडीचे? काय किंमत सांगताय?
तेच ना का 55,000.
किती? 55 का? दाताला कसे आहे ते?
6 7.
6-7 आहे का? पूर्ण कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. 55,000 सांगताय, बघू शकता जोडी. फायनल किंमत काय आहे त्यांची?
त्यांची फायनल किंमत 50,000.
50,000 का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
हां, मोबाईल नंबर सांगा भाऊ.
मोबाईल नंबर सांगा बरं. 9552 3619 34. मित्रांनो बघू शकता, संपर्क करू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, इथे जोडी आणली त्यांनी. हा काय किंमत सांगताय जोडीचे? किती? 65,000 का?
हो,
मित्रांनो 65,000 सांगताय जोडीचे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जोडी. हो 65. कामाला चालू आहे का बाबा?
एकदम फुल गॅरंटी.
पूर्ण कामाला चालू आहे का? फुल गॅरंटी मित्रांनो. दाताला कशी आहे?
7,000.
6-7 आहे का? मित्रांनो दाताला 6-7 आहे, बघू शकता तुम्ही. फायनल किंमत काय द्याल मग?
65 सांगायची.
सांगायचे पैसे आणि द्यायचे किती? 57 का? 57,000ला भेटणार आहे मित्रांनो.
हां, तुला दिली, तुला दिली.
मोबाईल नंबर माहिती आहे का तुम्हाला?
हो,
मोबाईल नंबर माहिती आहे का? मोबाईल नंबर माहिती आहे?
878 20 176.
878 20 176.
20 176.
तर बघू शकता मित्रांनो, काका त्यांना संपर्क करू शकता. व्यापारी का शेतकरी काका? अजून आहे का बैल तुमच्याकडे?
घरी आहे.
घरी आहेत का अजून? तर मित्रांनो त्यांच्या घरी पण बैल आहे, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता तुम्ही.
हा येस, बघू शकता मित्रांनो. अजून कवर करू मित्रांनो. दिला का भाऊ?
हो दिला दादा.
किती दिला?
हो बदला केला दादा.
बदल्याचा व्यवहार होता.
हो बदला करून 10,000 रुपये दिले दादा.
कसा झाला व्यवहार? तो बैल घेतला का?
हो.
तर तो बैल बदला करून ना बैल घेतला मित्रांनो, 10,000 रुपये घेतल्यावरून. बघू शकता तुम्ही बैल कसा आहे. काय किंमत सांगता भाऊ या जोडीची?
मला
कोणाची? मालक कुठे? या जोडीची काय किंमत सांगताय?
यांचे फक्त 45 आहे दादा.
45,000 का?
हो दाताला पूर्ण आहे दादा.
दाताला कशी आहे ते? पूर्ण आहे का?
हो कामाला संपूर्ण कामाची गॅरंटी, आखलून पैसे देऊ दादा.
कामाला पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ते काय युट्यूब मध्ये हिंमत चालाय राहणार.
फायनलला किंमत काय आहे मग दादा?
फायनल 40ला देऊन टाकू दादा.
40,000ला का? बरं, याची काय सांगताय?
यांचे सांगायला पैसे आहे दादा.
65,000 का? हे दादाला कसे आहे?
दादाला 6-6 दाते दादा.
हे पण 6-7 आहे का? कामाची गॅरंटी?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोडी कशी इथं. आणि तिचे काय सांगताय सिंगलचे?
त्यांचे 30,000 रुपये.
याचे 30,000 का?
हो
मित्रांनो याचे 30,000 सांगताय ते, बघू शकता तुम्ही. हा दादाला कसा आहे?
दादाला 6 दाते आपण.
साधा आहे का? बघू शकता मित्रांनो, साधा आहे. आणि ते पण तुमचे आहे का?
हा हा आपले दादा यांचे फक्त 42,000.
ते पण तुमचे? काय सांगता यांचे? 42,000. दाताला पूर्ण आहे का?
दाताला पूर्ण आहे दादा.
कामाची गॅरंटी पण?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. गाडी वगैरे पाटीलला बघू शकता तुम्ही जोडी कशी आहे. दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
माझा मोबाईल नंबर 8262901199.
अजून घरी पण जोड्या आहेत का आपल्या?
हो घरी पण आहे दादा.
तर मित्रांनो ज्यांना पण घ्यायचे असेल भाऊला संपर्क करू शकता. अजून घरी पण जोड्या आहे, बघू शकता तुम्ही. कवर करू आपण. हा कोणाचा आहे बघू शकता मित्रांनो. तर बाजार भरला आहे, आपण कवर करू थोडंफार. काय किंमत सांगतो भाऊ यांची?
यांची किंमत आहे 70.
70,000 का?
हां दाताला 4-4 हजार.
दाताला कसे आहे? 4-4 दात आहे का? बघू शकता मित्रांनो, 70,000 सांगताय. दाताला 4-4 दात आहे. कामाला कसे भाऊ?
आम्हाला वक्कर
गाडी वखराला चालू आहे का? तर मित्रांनो गाडी वखराला चालू आहे. शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी का? मित्रांनो शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही. काय किंमत फायनल किंमत काय देशाल भाऊ?
फायनल 7.
60,000 का? तर बघू शकता मित्रांनो, 60,000ला भेटणार आहे. पूर्ण कामाची गॅरंटी आहे. बघू शकता तुम्ही.
काय किंमत सांगते भाऊ यांची? किंमत काय सांगताय? काय किंमत सांगताय जोडीची?
पडेल नाही. 65,000.
65,000.
हा, पुरं कामाला चालू.
कामाला चालू आहे का पूर्ण कामाला? तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण कामाला चालू आहे. 65,000 सांगताय ते. आकलून पैसे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. फायनल किंमत काय देईल दादा?
हा, 55.
फायनल किंमत काय देशाल? 55,000 का?
हा, हे बी आहेत आपलं.
बघू शकता तुम्ही. ठीक आहे. यांचे काय सांगताय?
60,000.
60,000 सांगताय का यांचे? बघू शकता मित्रांनो, 60,000 सांगताय. ही दाताला कसे आहे?
या 6,000.
6-7 दात आहे का?
हां,
तर बघू शकता मित्रांनो. याचे काय देशाल तुम्ही फायनल?
52,000.
52,000 रुपये. तर 52,000ला भेटणार आहे मित्रांनो.
हे बी आहेत.
हे बी का? याचे काय सांगताय या जोडीचे?
70,000.
70,000 का? तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे 70,000 सांगताय. दाताला कसे आहे?
तर जातो.
करदाते काय? बघू शकता मित्रांनो, दाताला करदाते, 70,000 सांगताय ते. याचे काय द्यायचे फायनल?
फायनल 61,000.
61,000 का? 61,000 सांगताय मित्रांनो फायनल. बघू शकता तुम्ही.
गोरे बी आपल्याला लागेल.
हां, ते बी आहे का? चला मित्रांनो, अजून बघू. याचे काय सांगता सिंगलचे? 41,000. गरीब आहे का?
गाडी चालव.
गाडीला चालू आहे का?
हा,
तर मित्रांनो, गाडीला चालू आहे, बघू शकता तुम्ही. दाताला कसं आहे हा? दाताला 4 दात आहे का?
4 दात. हा,
तिचे काय त्याच्या फायनल?
30,000.
30,000 का? बघू शकता मित्रांनो, 30,000ला भेटणार आहे तुम्हाला गोरा. गाडीला चालू आहे हा. त्यांना काका तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
77 98 53 90.
77 98 53 90 70. घरी पण जोड आहे का अजून?
हा, गरिबी आहे.
तर मित्रांनो, ज्यांना पण घ्यायचे असेल त्यांनी घरी पण जोड्या त्यांच्या, त्यांना संपर्क करू शकता, विचारपूस करू शकता तुम्ही, बघू शकता.